Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा 21 जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. पण वटपौर्णिमेच्या दिवशी आपण उपवासामध्ये हा एक पदार्थ आपल्याला चुकूनही खायचा नाही आहे. त्याचबरोबर वडाची पूजा जी आपण करणार आहे ती याच वेळेमध्ये करायची आहे. इतर दुसऱ्या वेळेमध्ये तुम्हाला अजिबात वडाची पूजाही करायची नाही आहे. त्याचबरोबर उपवास हा आपल्याला हाच एक पदार्थ खाऊन सोडायचा आहे, तरच आपल्याला संपूर्ण व्रताचे पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ हा मिस करणार नाही. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत ह्या भूतलावर असते आणि जो भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही. आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता पौर्णिमेच्या दिवशी अनेक सेवा आणि उपायसुद्धा केले जातात.
वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्रीचा उपवास हा असतो, म्हणून ह्या उपवासामध्ये स्त्रिया आवर्जून दह्याचं सेवन हे करत असतात. पण पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही दह्याचं सेवन हे करायचं नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत दह्याचं सेवन झालं तर त्यामुळे आपल्याला चंद्रदोष लागतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये आर्थिक नुकसान होण्याची संभावना होते. त्याचबरोबर आपल्याला आरोग्यासंबंधित सुद्धा काही समस्यांना सामोरं हे जावं लागू शकतं. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या नकारात्मक गोष्टी घडू शकतात. म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही दह्याचं सेवन हे करायचं नाही आहे. यंदा वडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त जो आहे तो 21 जूनला पहाटे 5:24 सकाळी 10:30 शुभ मुहूर्त आहे. तर दुपारी 12:23 दुपारी 2:27 शुभ मुहूर्त असणार आहे. तर आपल्याला या दोन वेळेमध्येच वडाची पूजा ही करायची आहे. तर ह्या दोन वेळा ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या वेळेमध्येच आपल्याला वडाची पूजा ही करायची. चुकूनही आपल्याला संध्याकाळी वडाची पूजा ही करायची नाही आहे. वडाची पूजा करून आल्यानंतर आपल्याला आपल्या पतीचं औक्षण हे करायचं आहे. आणि त्यानंतर आता काही भागांमध्ये पूजा झाल्यानंतर लगेचच उपवास सोडला जातो, तर काही ठिकाणी रात्री सोडला जातो, तर काही ठिकाणी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हे व्रत जे आहे ते समाप्त केलं जातं. आता तुमच्या इथे जशी पद्धत असेल तशा रीतीने तुम्हाला हे व्रत जे आहे ते पूर्ण करायचं आहे. आता उपवास जेव्हा तुम्ही सोडणार आहेत, म्हणजे उपवासाला तुम्ही स्वयंपाक बनवणार, तेव्हा तुम्हाला चुकूनही या दोन पदार्थांचं सेवन हे करायचं नाही आहे किंवा वापर हा करायचा नाही आहे. त्याच्यातला सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे कांदा आणि दुसरा पदार्थ म्हणजे लसूण. कांदा आणि लसूण हे दोन्ही तामसी पदार्थामध्ये येतं आणि म्हणूनच आपल्याला चुकून वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या स्वयंपाक बनवताना कांदा आणि लसूणचा प्रयोग हा करायचा नाही आहे, वापर हा करायचा नाही आहे. आपल्याला सात्विक अन्न सेवन करायचं आहे. तसंच वटपौर्णिमेचा उपवास आहे म्हणून आवर्जून आपण गोडधोडाचा नैवेद्य हा बनवतो. काही ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक तयार केला जातो, काही ठिकाणी खीर बनवली जाते किंवा इतरही कोणता तरी गोडाचा पदार्थ हा बनवला जातो. पण ह्या सर्व पदार्थांपैकी सुद्धा आपल्याला एक पदार्थ जो आहे तो आवर्जून आपल्याला वटपौर्णिमेच्या उपवासामध्ये खायचा आहे, तो म्हणजे आपल्याला हरभरा. हरभऱ्याला आपल्याला काय करायचं, ज्याला काळे चणेसुद्धा आपण म्हणतो, त्याला आपल्याला हळद आणि मीठ टाकून उकडून घ्यायचं आहे. आणि आपण जेव्हा आपलं उपवास सोडणार आहे तेव्हा आपल्याला सर्व स्वयंपाकाबरोबर हरभऱ्याचं सेवनसुद्धा करायचं आहे आणि हा पदार्थ खाऊनच आपल्याला वटपौर्णिमेचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर ही काही माहिती होती की वटपौर्णिमेचं व्रत आपल्याला कसं करायचं आहे, उपवास कोणता पदार्थ खाऊन आपल्याला सोडायचा आहे किंवा कोणता पदार्थ आपल्याला चुकूनही उपवास असेल त्या दिवशी खायचा नाही आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही अजाणतेपणे सुद्धा कोणत्याही प्रकारची चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.